सगळ्यांना. तर आजीच्या चालू आहेत भाकरी. मस्त चुलीवर भाकरी करते आजी. त्याचं कारण असं आहे की मम्मीची काढली आहे दाढ. हे बघा, सगळ्या गोळ्या आहेत तिच्या आणि आईस्क्रीम पण आणलं आहे तिच्यासाठी. दाढ काढल्यामुळे आता तिला ते खूप दुखतंय, पण ते काढणं गरजेचंच होतं म्हणून ती काढून टाकली एकदाची. आता ती गोळ्या खाणार आहे आणि मग आईस्क्रीम खाणार आहे आणि थोडं मऊच खाणार आहे भात. त्याच्या आज ह्याच्यामुळे आजीला स्वयंपाक करावा लागतोय. तिचं चालू आहे हळूहळू आता. आज आम्ही तिघीच आहे. आता पप्पा गेलेत गावात आणि आजोबा गेलेत पुण्याला. त्याचं कारण असं आहे की आजोबांना बरं नाही आहे. आजोबांच्या पेशी कमी झाल्या आहेत आणि हेमोग्लोबिन वाढलं आहे, म्हणून आजोबा गेलेत छोट्या काकांकडे. पप्पा गावामध्ये बचत गट भरायला गेलेत, त्यामुळे आम्ही तिघीच आहे. तर बघा किती अंधार झाला आहे रात्रीचं. रात्रीचं वातावरण कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचाच आजीने मारून घेतलाय सडा. सगळीकडे छान सडा मारून घेतलाय. आणि आता आम्ही दोघे आईस्क्रीम खाणार आहे. आजी नंतर खाणार आहे तिचा स्वयंपाक झाल्यावर. तर आम्ही आईस्क्रीम खातो आता.